मित्रो, ज्यांना सुखी, समाधानी आणि यशस्वी व्हायचं आहे त्यांनी हा व्हिडिओ ऐकायचा आहे. ज्या माणसांना कर्म इंद्रिय, ज्ञान इंद्रिय आणि आंतरिंद्रियांची ओळख आहे, त्यांच्या त्या इंद्रियाच्या सामर्थ्याची ओळख आहे आणि त्या इंद्रियांचा उपयोग आपल्या ध्येयप्राप्तीसाठी करून घेता येतो, ती माणसं यशस्वी होतात. आता पुन्हा एकदा सांगतो तुम्हाला या वेगळ्या भाषेमध्ये, जी व्यक्ती कर्म इंद्रिय, ज्ञानेंद्रिय आणि आंतरिंद्रियांची छानपैकी ओळख करून घेतो, त्या त्यांच्या सामर्थ्याची, त्यांच्या मर्याद्याची, त्या इंद्रियाच्या मर्यादेची ओळख करून घेतो, तो व्यक्ती यशस्वी होतो. म्हणून कर्म इंद्रिय, ज्ञानेंद्रिय आणि आंतरिंद्रिय यांची ओळख झाली, माहिती झाली की हे ज्ञानेंद्रिय आहे, हे कर्मेंद्रिय आहे, आंतरिंद्रिय आहे. पण हे इंद्रिय जेव्हा तुमच्या ध्येयप्राप्तीसाठी अनुकूल होतीलच याची काही गॅरंटी नाही. या कर्मेंद्रिय, ज्ञानेंद्रिय आणि आंतरिंद्रियांना वळण लावावं लागते, त्यांना प्रशिक्षित करावं लागतं, त्यांना शिक्षण द्यावं लागतं. त्या कर्मेंद्रिय, ज्ञानेंद्रिय, आंतरिंद्रियांना ध्येयप्राप्तीसाठी वळवावं लागतं, तशा पद्धतीने त्यांना तयार करावं लागतं. हे ही तयारी साधनेचा भाग आहे आणि ही साधना करण्यासाठी तुम्हाला अष्टांग योग, योग साधना अतिशय उपकारक ठरते. ज्या व्यक्ती योग साधना करतात त्यांच्या नियंत्रणामध्ये हे कर्म इंद्रिय, ज्ञान इंद्रिय आणि आंतरिंद्रिय राहतात आणि ती माणसं प्रभावशाली, यशस्वी ठरतात. त्यांची एकाग्रता आणि स्मरणशक्ती जशी पॉवरफुल ठरते तसेच त्यांचे हे सर्व इंद्रिय नीटपणे काम करतात. ते ते दीर्घायुष्य ज तसे जसे ठरतात, ते आनंदी राहतात, ते समाधानी राहतात, त्याचबरोबर ते एकाग्र राहतात आणि जे काही त्यांना हवं आहे ते प्राप्त करू शकतात. म्हणून या इंद्रियांच्या संदर्भानं आता आपण काही गोष्टी बघूया. बघा, वाचलं, ऐकलं, समाधान मानलं की काही गोष्टी जमतात, पण काही गोष्टी ह्या अशा असतात की त्या तुम्हाला आचरणातच आणाव्या लागतात.
आणि हे जे आचरणात आणणाऱ्या काय गोष्टी आहेत हे आपल्याला कळल्या पाहिजे. आणि आता उदाहरणार्थ सांगतो, हात आहे माहीत आहे, तिथं वस्तू आहे माहीत आहे. आता ती वस्तू आपल्याकडे आणायची असेल तर हातानं हा मनाचा उपयोग करून, मनानं, मन आणि बुद्धी, मनाला वाटलं पाहिजे, बुद्धीनं निर्णय घेतला पाहिजे आणि अहंकाराला वाटलं पाहिजे ती वस्तू माझ्यासाठी आहे, तेव्हा ती हात काम करायला सुरुवात करू शकते. केवळ हातच काम करू शकेल का? आता मी इथं बसलेलो आहे तर माझे पाय पण काम करावे लागतात. मग तेव्हा मन म्हणते पाया तिकडे जायचं आहे तुला, बुद्धी सांगते अहंकार, बुद्धी म्हणते हा जायचं आहे, निर्णय देऊन टाकते. अहंकार म्हणते जा, ती वस्तू घे, तुझ्या उपयोगाची आहे, मी माझ्यासाठी उपयोगाची आहे, मला काय उपयोगाची नाही म्हणजे की तिथं इथंच बसून राहते माणूस. अहंकार म्हणजे मीपणा, माझ्यासाठी आहे की अहंकारामध्ये केवळ मीपणा एवढाच येत नाही, तर माझ्यासाठी ती गोष्ट उपयोगाची आहे की नाही हे माझ्याबद्दलचा जो विचार आहे, मी मी माझ्याबद्दल हे जे आपण बोलत राहतो तो अहंकाराचा भाग आहे. आता एक महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे, ज्या व्यक्ती इंद्रियावर मात करतात म्हणजेच इंद्रियावर विजय प्राप्त करतात त्या इंद्रजित ठरतात, म्हणजे म्हणजेच इंद्रजित ठरतात म्हणजे इंद्रियावर मात करणाऱ्या ठरतात. आणि ज्या इंद्रजित ठरतात त्याच यशस्वी ठरतात. आणि ज्यांना इंद्रियावर मात करता येत नाही, ज्यांना इंद्रजित होता येत नाही, ती माणसं पराजित होतात, अपयशी ठरतात, त्यांचं आरोग्य चांगलं राहत नाही, त्यांना यश मिळत नाही, त्यांना काहीही प्राप्त होत नाही. म्हणून तुम्हाला इंद्रजित व्हावं लागेल, म्हणजे इंद्रियावर ताबा मिळवावा लागेल. आणि तो साधनेनं होत असतो, तो योग साधनेनं होत असतो. योग साधना ही भारतीय ज्ञान परंपरेतील अतिशय महत्त्वाची उपकारक अशी योगविद्या आहे, ही ज्ञान ज्ञान आहे, हे लक्षात ठेवलं पाहिजे. तर आता हे इंद्रियांच्या संदर्भामध्ये जेव्हा वळण लावण्याचा विषय येतो त्या संदर्भामध्ये ते इंद्रिय तुम्हाला तातडीनं कामं अगदी सहजतेनं तुमच्या कामाला येणार नाहीत, त्यांना सरावाने ते तुमच्या कामाला येतील, त्याला सराव करावा लागेल तुम्हाला.
निश्चय करावा लागेल की ह्या सर्व इंद्रियांचा मला माझ्या ध्येयप्राप्तीसाठी, माझ्या समाधानासाठी, माझ्या आनंदासाठी, माझ्या तेजस्वितेसाठी, माझ्या तत्परतेसाठी, माझ्या कार्यकुशलतेसाठी, प्रावीण्यासाठी मला उपयोग करून घ्यायचा आहे. ही मनोमन तुम्ही जाणलं पाहिजे. आता ही इंद्रिय मग कशाच्या बळावर तुमच्या ताब्यात येऊ शकतील? ती साधनेच्या बळावर, अभ्यासाच्या बळावर. असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. असाध्य गोष्ट अभ्यासाच्या बळावर साध्य होऊ शकते. एकाला मी म्हटलं पंधरा पंधरा तास अभ्यास करावा लागतो रोजचा. हय, माझं बुड घंटाभर टिकत नाही म्हणला त्यानं, आणि पंधरा पंधरा तास सांगायला म्हणलं तुम्ही. अरे मी म्हणलं मी स्वतः केलेलं आहे आणि ते सहजतेनं होते. असाध्य वाटायला की नाही तुला? असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. हम्म तुला लहानपणी वाटलं होतं का एक भाकरी खाईल म्हणून? एक दोन घास खात होतास, एवढं दोन तुकडे खाल्ले की भाकरीचे तुझं पोट भरत होतं आणि त्या पुढं गेलं की उलटी होत होती. आता खातोस की नाही? एक दोन तीन काय आलास की ते हळूहळू जमले ना. हं म्हणजे सरावानं राव बनता येते. त्यासाठी निश्चय करणं गरजेचं आहे. निश्चयाचे बळ तुका म्हणे तेची फळ. तर निश्चयाचं बळ जर तुमच्याकडे असेल, संकल्प सिद्धी असेल, तर सामर्थ्य प्राप्त होतेच. संकल्प केल्याशिवाय मित्रांनो, दृढ संकल्प, दृढ निश्चय केल्याशिवाय यश प्राप्त होत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्मितीचा संकल्प केला, तशा पद्धतीची शपथ घेतली आणि स्वराज्य निर्मितीचाच ध्यास घेतला. तीच स्वराज्य निर्मिती ही आस आणि तोच ध्यास, त्याचाच अभ्यास, त्याचीच साधना स्वराज्य शिवाय दुसरं डोक्यात नव्हतं महाराजांच्या. तसं तुम्हाला ज्या क्षेत्रात उंचीवर जायचं आहे त्या क्षेत्रातल्या शिवाय दुसऱ्या कुठल्याच गोष्टीचा ध्यास नसेल, गोडी नसेल, तर तुमचा अभ्यास होईल, तुमचे सर्व इंद्रिय तिथं कामाला येतील. नाहीतर एक एकीकडे पळते, एक एकीकडे पळते, एकाला इकडे जा का. उदाहरणार्थ तुम्ही वाचायला बसलात, इकडे वाचायला लागला तर कान तिकडी लागलेत कुठलं तरी काहीतरी ऐकायला, बाहेर मिरवणूक निघाली आणि ध्यान सगळं त्या मिरवणुकीत ढिंश ढिंग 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 नाचण्यामध्ये असेल तर डोळ्याला अक्षर दिसत नाही भाऊ.
कारण तिकडी लागलेलं आहे. स इंद्रियाचा संगम व्हावा लागतो. हं इंद्रियाचा संगम झाला की इंद्रिय सामर्थ्य निर्माण करायला सुरुवात करतात. आता ह्या इंद्रियांना मी सांगितलं की अभ्यासाच्या बळावर त्याला साधना साधना करावी. पशुला सुद्धा तुम्ही कधीतरी बघा, ज्यांना शेतकऱ्या शेती जीवनाचा अनुभव असेल त्याच्या संदर्भात एक एक तुम्हाला उदाहरण देतो. माझे बाबा बैल पेटवायचं काम करायचे. बैल पेटवायचं काम करायचे म्हणजे शेतामध्ये बैल नवीन आणले, गोरे ओळू आणले की त्यांना शेतीच्या कामासाठी जुपायला तयार करायचे. ते जेव्हा ते पहिल्यांदा गोरे ते मानच द्यायचे नाहीत, जू जू ठेवला जायचा ना त्यांच्या मानेवर, ते देत नव्हते. इकडे पळायचं, एक जण इकडे पळायचं. जेव्हा मग त्यांना परत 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 त्यांना ते जू त्याच्या पाट मानेवर ठेवणे, पुन्हा सापती म्हणायचे असं त्याच्या गळ्याला लावायला, ती सापती पुन्हा पुन्हा लावणे, पुन्हा ते सापती तोडून टाकायचे. सापती तोडल्यानंतर मग ते एक प्रकारचं लाकडाचं करून टाकायचे, इकडून असं गळ्यामध्ये लाकूड, आणि ते लाकूडच बांधून आणि मग ते हळूहळू मग त्याने ते हळूहळू ते मग मान काढून घेता यायचं नाही मग त्यांना, मग ते हळूहळू पुढे जायचे. जायना गेले थांबले की मग फटाका एक चापकाचा मारला, काठीचा फटका की मग ते पुढे जायचे. पळताना तर हळूवार पळायचे नाही, मग वरच. मग असं करत करत मग याला गोरे पेटवण्याचं काम चालू आहे असं व्हायचं. मग काही दिवस गेल्यानंतर त्यांच्या लक्षात यायचं त्या गोऱ्यांच्या, आता अशा पद्धतीने आपल्याला काम करायचं. मग ते हळूच असं, मग पुन्हा जेव्हा अशी एक वेळ यायची, मग ते आवताच जवळ गेलं आणि असा आवत असा वर जू धरला, ते आपोआप असं मान द्यायचे. असं मान आपोआप देऊ लागले की मग ते लावलं की गतीनं काम करायला लागायचं. म्हणजे पशूंना सुद्धा प्रशिक्षण देऊन कार्यप्रवण करता येते, त्यांचाही उपयोग घेता येतो. ह्या पशुसारखेच आपले इंद्रिय असतात, तेही सुरुवातीला तुमच्या कामाला येत नाहीत. तुम्ही म्हणाल तिकडे जात नाहीत. मन केले तैसे होय, धावडिले तिथे जाये, असं संतांनी सांगून ठेवलेलं आहे. मन केलं तसं होऊ शकते, जिथं पाठवलं तिथं जाऊ शकते, जिथं थांबलं तिथं थांबू शकते. यासाठी लागते ते साधनेचं बळ. आणि ही साधना तुमच्या संकल्पशक्तीचं जसं फळ आहे तसं योग साधण्यामुळे तुम्ही त्या ठिकाणी स्थिर राहू शकता. त्या साधनेमध्ये तुम्ही कायमस्वरूपी राहू शकता. कर्म इंद्रियावर नियंत्रण ठेवण्यासाठी बरं का. कर्म इंद्रियावर नियंत्रण ठेवायचे आहे तुम्हाला, ज्ञान इंद्रियावर नियंत्रण ठेवायचं आहे आणि आंतरिक इंद्रियावर तुम्हाला नियंत्रण ठेवायचे आहे. पण हे इंद्रिय बंड करून उठतात मध्येच, हम्म मध्येच बंड करून उठतात, नको म्हणतात, मला बसा वाटणं आले, पाठ दुखायले, मला वाचा वाटणं आलंय, मला वाचा वाटणं, मला सांगितलेलं तुमचं ऐका वाटणं आलंय, आता मला दुसरीकडेच ओढ लागली. मग काही जणांची अभ्यासाचा एक विषय असतो, त्याला सांगितलेलं असते, त्याच्या ध्यासाचा एक विषय आहे, त्याला क्रिकेट हे ध्यास लागलाय, त्याला तिकडी गोडी लागली आहे, जिकडी गोडी तिकडी ओढ लागत असते. म्हणून अभ्यासात गोडी लावणं हा साधनेचा आणि अभ्यासाचाच एक भाग समजा. तर मित्र, तुम्हाला जेव्हा हे इंद्रिय बंड करतात, अभ्यास करू देत नाहीत, तेव्हाही जिद्दीने, संयमाने, वेदना सहन करून इंद्रियांना तुमच्या ताब्यात घेण्यासाठी तुम्हाला परिश्रम करावे लागतात. त्या इंद्रियांच्या विरोधात जाऊन तुम्हाला कार्यमग्न राहावं लागते, तसं वाटचाल करावं लागतं, तेव्हा तुमचा अभ्यास चांगला होतो आणि इंद्रिय तुमच्या ताब्यात येतात. नाहीतर हे इंद्रिय मोकाट सुटतात, जिकडे वाटल तिकडे, आणि त्यांना तुम्हाला सरावानेच त्यांना तुम्हाला तुम तुमच्या ध्येयप्राप्तीकडे वळवावे लागेल. म्हणून हे मानसिक समाधान, किती शब्द छान वाटते ना, मानसिक समाधान हे जीवनाच्या स्थैर्यतेचा, स्थैर्याचा आधारस्तंभ आहे. एखादा माणूस समाधानी वाटला की त्याला आता स्थैर्य प्राप्त झालंय, आता तो सेटल झालाय, सेटल म्हणतात. ही सेटल ही केवळ आर्थिकदृष्ट्या सेटल होऊन जमत नाही, मा मेंटली सेटल व्हावं लागतंय. काही जण कितीही पैसे येऊ दे, मुझे नींद न आये, मुझे चैन न आये, म्हणून जसं कुत्रं पळलेलं कुत्रं पळत राहतात तसं सातत्यानं पळतच राहतात मरेपर्यंत. त्यांना मेंटली स्थैर्य कधीच येत नाही. मेंटली स्थैर्य आणण्यासाठी जी संत साहित्याचं वाचन, योग साधनेचा अभ्या अभ्यास, विवेकशीलता, संत संगत या चांगल्या गोष्टीचा अभ्यास झाल्यानंतर थोडंसं वैराग्य आलं की माणसामध्ये समाधानाची वृत्तीचा उगम व्हायला सुरुवात होतो. वैराग्याशिवाय समाधान नाही आणि वैराग्य अभ्यासाशिवाय शक्य नाही.
आणि वाणीवर सुद्धा नियंत्रण पाहिजे ना. तुका म्हणे वाणी परम अमृताची खाणी. तुम्हाला जर वाणीवर नियंत्रण ठेवता आलं, वाणी योग्य करता आली, तर तुम्हाला अमृताच्या खाणीचा शोध लागल्यासारखा आहे असं तुकोबाराया म्हणतात. कारण वाणीने माणसं जोडता येतात, माणसाचा सदुपयोग करून घेता येतो आणि सामर्थ्य प्राप्त करता येतं. त्यासाठी वाणीची साधना अतिशय गरजेची गोष्ट आहे. त्यासाठी सकारात्मक बोलावं लागते, प्रेमळ बोलावं लागते, प्रेरणादायी बोलावं लागते, उत्साहवर्धक बोलावं लागते, कौतुकास्पद बोलावं लागते, कौतुक करणारं बोलावं लागते, त्याच्या सामर्थ्याची जाणीव करून देणारं बोलावं लागते, त्याच्या गुणाचं कौतुक करणारं बोलावं लागते, त्याच्या सद्गुणाला प्रेरणा द्यावी लागते, कार्यशीलतेला प्रेरणा द्यावी लागते, कौशल्याचं कौतुक करावं लागते, कौशल्यासाठी त्याला ज्ञान द्यावं लागते. हे कौशल्य असं तू वापरलास, या तुझ्या ज्ञानाचा तू जर असा उपयोग करून घेतलास तर तुला त्याचा असे फायदे होतात, हे समजून सांगावं लागतं. ज्ञानाचे किंवा हे कर्माचे साधन हे इंद्रिय असतात आणि ते इंद्रिय तीन प्रकारचे आहेत, आपण समजून घ्या. आता ज्ञानेंद्रिय, कर्म इंद्रिय आणि आंतरिंद्रियाचा थोडक्यात परिचय तुम्हाला मी आता करून देणार आहे. आणि एकदा तुकाराम महाराजांनी सुद्धा म्हटले, इंद्रियाला सक वळण लावावं लागते. पड पडले वळण इंद्रिया सकळ सकळ पडले वळण इंद्रिया सकळा असं म्हटले. भावतो निराळा नाही दुजा. आता मला माझ्या इंद्रियांना असं वळण पडलेलं आहे, आता माझ्या मनामध्ये सुद्धा दुसरा आता भाव राहिला नाही. एका पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी जागृती स्वप्नी पांडुरंग तुका म्हणे. म्हणजे तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे. मग का आता वळणच पडले. पहिल्यांदा पांडुरंगाचं ध्यान होत नाही आपल्याला. पांडुरंगाचं ध्यान करायला मी शिकवण्यासाठी हे बोलत नाही, विद्यार्थ्यांना अभ्यासामध्ये तुमच्या ध्येयप्राप्तीसाठी बोलतो, पण हे उदाहरण म्हणून घेतो आहे. जसं तुकाराम महाराजांना पांडुरंग ध्यानी पांडुरंग मणी जागृती स्वप्नी पांडुरंग, तसं तुमच्या जा ध्यानी मनी जागृती आणि स्वप्नी सुद्धा. जागृती म्हणजे जागा असतानाही तुमच्या ध्येयाचा ध्यास, स्वप्नातही तुम्हाला ध्येयप्राप्तीबद्दलच स्वप्न पडले पाहिजे. आणि तसं इतकं तुम्ही अभ्यासमय झालं पाहिजे. तर तुकाराम महाराज म्हणले ना, भक्त पांडुरंगमय होतो. पडिले वळण इंद्रिया सकळा भाव तो निराळा नाही दुजा. मग दुजा म्हणजे दुसरा, आता भाव दुसरा राहिला नाही.
तुका म्हणे नेत्री केली ओळखन, तुका म्हणे केली ने नेत्री ओळखन, तटस्थ ते ध्यान विठ्ठेवरी. हे आता हे ध्यान माझं कुठं लागलंय? विठ्ठेवरी. माझं ध्यान विठ्ठेवर आहे आणि तेच ध्यान आहे. आता हे तुम्हाला सांगत होतं तर आंतरिंद्रिय थोडक्यात माहिती सांगतो. आंतरिंद्रिय कोणकोणते आहेत? मन, अहंकार आणि बुद्धी. एखादी मन, अहंकार आणि बुद्धी ही आंतरिंद्रिय आहेत. आणि ही मन, अहंकार आणि बुद्धी ज्ञानेंद्रियाला मदत करतात. ज्ञानेंद्रिय सुद्धा. आता ही ज्ञानेंद्रिय काय आहेत? जी इंद्रिये ज्ञान प्राप्त करून देतात त्यांना ज्ञानेंद्रिय म्हटलं जाते. उदाहरणार्थ कान आहेत. कान कानाद्वारे काय कळते आपल्याला? आवाज कळते. पण त्याच्यात शक्ती पाहिजे ती, नाहीतर कान बहिरे झालं की नाही, त्याच्यात एक शक्ती पाहिजे. ती शक्ती असेल तर काम करतात. त्या शक्तीविषयी पुन्हाच्या व्हिडिओमध्ये बोलतो मी तुम्हाला. ज्या इंद्रियाद्वारे ध्वनीचे आणि आवाजाचे ज्ञान होते त्याला कान म्हणतात. स्पर्शाचे ज्ञान होते, स्पर्श असं कोणाचा स्पर्श आहे कळते तुम्हाला, थंड आहे का गरम आहे, हां, स्पर्शाचे ज्ञान. आपल्या लेकराचा स्पर्श आहे का कळते तुम्हाला, आपलं पिल्लू आहे का, हात लावलं की कळते आपलं पिल्लू आहे. हां, तो त्वचा, स्पर्शाचे ज्ञान. आणि रूपाचे ज्ञान म्हणजे एखादं व्यक्ती दिसणं किंवा एखादी वस्तू दिसणं, ते रूपाचे ज्ञान डोळ्यांचं आहे. आणि जीभ चवीचं ज्ञान आणि नाक गंधवासाचे ज्ञान, हे आहेत ज्ञानेंद्रिय. या ज्ञानेंद्रियाचा उपयोग एखाद्याला करून घ्यायचा आहे अभ्यासात. उदाहरणार्थ तर एखादा पदार्थ तुमच्या लक्षात ठेवायचा आहे. हम्म. आता आंबा आहे समजा, आंब्यासारखे अनेक पदार्थ पण आहेत, दुसरे वस्तू आहेत, म्हणजे हे फळं आहेत, पण आंबा हे आंबाच आहे आणि हा आंबा या जातीचा आंबा आहे हे लक्षात घ्यायचं असेल तर तुम्हाला तुम्हाला माहीतच नाही, ते आंबाच बघला नाही तर लक्षात येईल का? उगा रसच खायला दिला आणून, आणि मग रस खायला दिला आणि आता तुला बा मार्केटमध्ये नेलं तुम्हाला आणि तुम्हाला म्हणलं की हे आंबा लय भारीचा आंबा आहे म्हणलं, खा. लय भारीचा आंबा, हजार रुपयाचा आंबा आहे किलो म्हणलं, लय भारी आहे आंबा. कशामुळं? गोड आहे. आता गोड लागालाय समजा, गोड आहे म्हणजे तो तुम्ही ज्या घरून घरा घरातल्या व्यक्तीने सांगितलेलं आहे हा आंबा आण म्हणून, तोच आंबा असेल असं काही नाही. तुम कारण जो तुम्हाला जो आंबा आणायला म्हणून सांगितलाय तुम्ही पाहिला का तो? तर तुम्हाला समजा तुम्ही पाहिलाच नाही आणि तुम्ही म्हणाला की मला हा आंबा दे, हापूस आंबा दे, त्या मला हेच आहे हापूस, ठीक आहे बाबा हापूस, हापूस त्याला सांगितले गोड असतो, बघ तू खाऊन, दुसराच आंबा दिलाय त्यानं, गोड खाय. पण त्याला पाहिलाच नाही, गोड माहीत आहे फक्त, ते गोड लागले घेऊन आलाय. म्हणून त्यानं जर पाहिला असता अगोदर डोळ्यानं, असा असतो हापूस आंबा, हे डोळ्याचं ज्ञान नव्हतं त्याला, र जिभेचं ज्ञान होतं, म्हणजे गोड असते फक्त, याला फक्त गोड आहे, साखर वगैरे टाकून दिली, त्याची नैसर्गिक चवच नष्ट केली ना. पण जेव्हा माणूस प्रत्यक्षात आंबा, हापूस आंबा खातो, हापूस आंबा बघतो, त्या हापूस आंब्याचा गंध घेऊन बघतो, चव घेऊन बघतो बघतो स्पर्श करून बघतो, त्या प्रत्येक वस्तूचा एक वेगळा स्पर्श असतो मित्रांनो, स्पर्श घेऊन बघतो. अशा त्या हापूस आंब्याच्या आणखीन काही गुणवैशिष्ट्य आणि फायद्याचं वर्णन कानानं ऐकतो. असे हे पाची ज्ञानेंद्रिय जेव्हा काम करतात तेव्हा हापूस आंबा आयुष्यात तुम्ही विसरू शकत नाही. अनुभवानेच ती गोष्ट लक्षात राहते. हापूस आंबा तुम्ही पाहिला नाही, काहीच नाही, आ, कधी त्याचा आस्वादही घेतला नाही, त्याला स्पर्श करून बघला नाही तुम्ही, फक्त तुम्हाला ऐकून आहे हापूस आंबा असतो, छान असतो, हिरवा असतो, गोड असतो, असं तुम्हाला वर्णन केले ना. आंब्याच्या बाजारात नेले तुम्हाला, ओळखा बरं हापूस आंबा म्हणलं तर ओळखू येणार नाही तुम्हाला. पण त्याचं जर ज्ञान तुम्ही प्रत्यक्ष घेतलं असेल तर तातडीने कळते. म्हणून ज्ञानासाठी अनुभवाचं अधिष्ठान असं असावं लागतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट मी सांगायला सांगणार आहे तुम्हाला. आता सांगितलं मी ज्ञानेंद्रिय आणि अंतरिंद्रिय. अंतरिंद्रिय मन, अहंकार, बुद्धी, आणि ज्ञानेंद्रिय आंतरिंद्रियामध्ये मन, अहंकार, बुद्धी आणि अंतरिंद्रिय झालं. आता ज्ञानेंद्रिय कान, त्वचा, डोळे, जीभ आणि नाक. आता मी तुम्हाला सांगणार आहे दुसरा महत्त्वाचा गुण कर्म इंद्रिय. आता कर्म इंद्रियाचा उपयोग सुद्धा ज्या इंद्रियाद्वारे कर्म केले जातात त्या इंद्रियांना कर्म इंद्रिय म्हणतात.
तोंड बोलण्यासाठी वाक इंद्रिय असंही त्याला म्हटलं जातं. वाक इंद्रिय. हात, तोंड आहे, हात आहे. तुम्हाला ज्ञान घ्यायचं असेल तर बोलावं लागते. तुम्ही या तोंडानं बोललात ना तर कान ज्ञान इंद्रिय ऐकते. म्हणजे काय झालं? कर्म इंद्रियांचा आणि ज्ञान इंद्रियाचा संगम झाला. आणि हे बोलायला योग्य आहे की नाही बुद्धी ते सांगते, ते बोलू नको, बोल सांगते. अरे ते अभ्यासाचंच नाही, ते कशाला बोलत बसलास तू सांगते. मग बोलणं तोंड बोलणं बंद करते. मग कानामध्ये दुसरं बोल म्हणते, अभ्यासाचं बोल. मग अभ्यासाचं बोलला कानामधून जाते, कानातलं मनापर्यंत जाते, स्मृतीमध्ये जाते आणि आठवणीत राहते. आणि आठवणीत राहिलेलं लिहिता येते. हातानं लिहिते खरं खरं माणूस. मग मनात नाही, बुद्धीत नाही तर कुठलं लिहिणार आहे? पाय चालण्याचं काम करतात. पाय हे कर्म, हे सुद्धा एक कर्मेंद्रिय आहे. हां, वाय. आणि दुसरं म्हणजे मलविसर्जनासाठी जो जे इंद्रिय वा वापरलं जातं ते त्या इंद्रियाचाही तुम्हाला ज्ञान असलं पाहिजे. उपस्थ म्हणजे ज्याने समागम केला जातो ते उप उपस्थ इंद्रिय. अशा पद्धतीने मित्रो या सर्व इंद्रियांचा सदुपयोग ज्यांना योग्य पद्धतीने करता येते ती माणसं यशस्वी ठरतात. आणि जेव्हा ह्या इंद्रिय शक्तीचं ज्ञान झालं आणि त्या इंद्रिय शक्तीचा संपूर्ण शक्तीचा सदुपयोग योग्य पद्धतीने ज्या व्यक्तीला करता येते त्याला त्या व्यक्तीला म्हणतात, त्याला इंद्रिय सिद्धी आहे म्हणतात. आणि ज्याला इंद्रिय सिद्धी आहे म्हणजे नि निय इंद्रियावर ताबा आहे ज्यांचा, इंद्रियांना जसं वा वाटेल तसं तो वळवू शकतो, ती माणसं त्या इंद्रियाचा सदुपयोग करून वापर करून आपल्याला ज्या क्षेत्रात यशस्वी व्हायचं आहे त्या क्षेत्रात यशस्वी होतात, उंचीवर जातात. यासाठी अष्टांग योग तुम्हाला उपकारक ठरतो. आणि तो कसा या इंद्रियांना योग्य वळण लावण्यासाठी अष्टांग योगाचा उपयोग होतो ते पुढच्या भागात बघणार आहोत. धन्यवाद.